आणि जसा पकडला आणि तसाच महाराज यशोदेकडे न्यायला निघाली.
येशोदे ग तुला येईल राग, येशोदे ग तुला येईल राग,
येशोदे ग तुला येईल राग, येशोदे ग तुला येईल राग.
तुझ्या कानाला काहीतरी सांग ग, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ग, येशोदे ग तुला येईल राग, येशोदे ग तुला येईल राग.
ओ तुझ्या कानाला काहीतरी सांग ग, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ग, येशोदे ग तुला येईल राग, येशोदे तुला येईल राग.
अंधारी लपत येऊन बसे अंगणी, अंधारी लपत येऊन बसे अंगणी, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग ग, तुझ्या कानाला काहीतरी सांग ग.
येशोदे ग तुला येईल राग, येशोदे ग तुला येईल राग, तुला येईल राग.
आणि अशा प्रकारे यशोदापाशी जाता जाता नेमकं एक गावातला चौक लागला. चौक, त्या चौकात तुमचं कसं गोठा नाही, बँक आहे तिथं. आणि मग अशा ठिकाणी तिच्या घरचे बुवा दिसले. काना भगवंतानं आवाज दिला, अय इकडे हे मा हात धरून चालली, हिची तब्येत नाही म्हणे बरोबर, हिले डॉक्टर पाशी न्या लागते, तू नव्हता म्हणून मी होतो. भगवंतानं आपला हात कधी काढला आणि तिच्या घरचं जे आधार कार्ड होतं की नाही, म्हणजे.